नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांवरून रामदासभाई कदम यांनी व्यक्त केली नाराजी. मुख्यमंत्र्यांचा दौरा फेल झाला की काय, हशमत परकार यांचं विधान. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी पोलीस दल सज्ज, अठरा ठिकाणी पोलीस मदत केंद्रांची उभारणी. वीर रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचे भव्य लोकार्पण संपन्न, दिग्गज नेत्यांची उपस्थिती. आणि कशेडी घाट दुसरा बोगदा कोकणात येणाऱ्या वाहनांसाठी सुरू. पाहुयात सविस्तर वृत्त. शिवसेनेचे नेते तथा माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांनी मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांवरून पुन्हा एकदा नाराजी व्यक्त केली आहे. कोणावरही टीका करणार नाही, पण तीन ते चार तासांच्या प्रवासासाठी चाकरमान्यांना वीस तास प्रवास करावा लागतो, हे मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आणून देणार असं म्हणत रामदासभाई कदम यांनी मुंबई गोवा महामार्गावरील रस्त्याच्या खड्ड्यांवरती नाराजी व्यक्त केली आहे.
मला एका गोष्टीचं अजून दुःख होत आहे की जे चाकरमानी येत आहेत त्यांचा मुंबईपासून खेडला येईपर्यंत वीस वीस तासाचा प्रवास होतोय. जो साडेतीन तासाचा प्रवास होतोय आहे, वीस तास लागत आहेत, त्याचं मला दुःख होत आहे. मला कुणावरती टीका करायची नाही, पण ही बाब मी एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या लक्षामध्ये आणून देत आहे. पुन्हा एकदा आमचे खड्डेमय रस्त्यातून लाखो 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 चाकरमानी माझ्या कोकणामध्ये गणपती उत्सवासाठी येत आहेत. गणपती उत्सव आणि कोकण हे हजारो वर्षापासून, शेकडो वर्षापासून एक वेगळं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं. संबंध कोकण हे मंगलमय होऊन जातं, गणपतीमय होऊन जातं. आणि म्हणून जे चाकरमानी या गणपती उत्सवासाठी आज येत आहेत त्या सगळ्यांना मी अंतःकरणापासून त्यांच्या हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना आभार मानतो त्यांच्या आणि त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मुंबई गोवा महामार्गाची अवस्था दिवसेंदिवस खराब होत चालली आहे. याबाबत खेड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते हशमत परकार यांनी वेळोवेळी आवाज उठवून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी त्यांनी गेल्या काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री आणि मुंबई गोवा हायवेचा त्यांनी पाहणी दौरा केला.
गणेशोत्सवापूर्वी मार्ग हा व्यवस्थित करा अशा सूचना देखील दिल्या, मात्र तरी देखील चाकरमान्यांना यंदाच्या गणेशोत्सवात माणगाव परिसरात चार ते पाच तास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. म्हणजेच मुख्यमंत्र्यांचा दौरा फेल झाला की काय, अशी प्रतिक्रिया हशमत परकार यांनी व्यक्त केली आहे.
सुमारे दोन महिन्यापासून बोंबटत होतो मी की माणगाव आणि इंदापूरमध्ये पर्याय मार्ग करा हा मुंबई महामार्ग, मुंबई गोवा महामार्गावर, परंतु या सरकारच्या कानावर काही जू रेंगली नाही. आज काय व्यवस्था झाली ती बघा, काय अवस्था झाली आहे. आज माणगाव ते कोरेगावपर्यंत ट्रॅफिक जाम आहे. चाकरमानी सहा सात तास अटकून राहिलेला आहे. याचा जबाबदार कोण? आदरणीय मुख्यमंत्री साहेब गेल्या हप्त्यामध्ये दौरा करून गेले ना, मग त्याचा काय झाला? तो दौरा फेल झाला का काय? हे कशाला पाहिजे हो? जर चाकरमान्याला मुंबईवरून जाणाऱ्या चाकरमान्याला जर सुविधा देण्या द्यायची होती तर माणगाव आणि कोरेगाव, गोरेगाव, माणगाव तसंच इंदापूरमध्ये पर्याय मार्ग करायचा होता. टोल माफी करून काय उपयोग झाला? टोल माफी नको होती, लोकांना रस्ते पाहिजे होते. गणपतीसाठी गणपतीसाठी जाणाऱ्या लोकांना रस्ते पाहिजे होते, परंतु गव्हर्नमेंट खाली टोल माफी करून हे साबित करायला मागत होती की आम्ही कुठल्या तरी समाजाचे शुभचिंतक आहोत, पण नाही. आज या महाराष्ट्रामध्ये सरकारने हे सर्व खोटं काम करणारं सुरू केलेलं आहे. हे चुकीचं आहे. आम्ही सांगत होतो पर्याय मार्ग करा, बघा गणपतीची लोक कोकणामध्ये येणार आहेत, परंतु कुणीही ऐकलेलं नाही. आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेब गेले, काय झाला? चाकरमानी अटकून राहिले चार चार पाच पाच सहा सहा तास माणगावमध्ये.
तर कोकणातील सर्वात मोठा सण असणारा गणेशोत्सव अवघ्या काहीच तासांवरती येऊन ठेपला असून मोठ्या संख्येने चाकरमानी कोकणात दाखल होत आहेत. कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुरळीत व्हावा यासाठी रत्नागिरी पोलीस दल आता सज्ज झालंय. जिल्ह्यामध्ये अठरा ठिकाणी पोलीस मदत केंद्रांची उभारणी करण्यात आली आहे. यामध्ये प्रवाशांना पाणी, आरोग्य सुविधा याची सोय करून देण्यात आली आहे. महामार्गावर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी देखील रत्नागिरी पोलीस वाहतूक विभाग प्रयत्न करतात. येणाऱ्या गणेशोत्सवात शांततेत पार पडावा यासाठी रत्नागिरी पोलीस सज्ज झाले असून जिल्ह्यातील नागरिकांना गणेशोत्सव शांततेत साजरा करण्याचे आवाहन देखील रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी केलंय.
उत्सव कोकणामधील सर्वात मोठा उत्सव मानला जातो. उद्यापासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवासाठी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं जय्यत तयारी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईमधून येणारे जे भाविक आहेत त्यांचा प्रवास सुरळीत व्हावा म्हणून अठरा ठिकाणी मदत केंद्र उभारणी करण्यात आलेली आहे. त्या मदत केंद्रामध्ये आरोग्य सुविधा, पिण्याचं पाणी अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि हा प्रवास सुरळीत होईल यासाठी दक्षता घेतलेली आहे. या संपूर्ण गणेशोत्सवामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून S R P F, home guard, जिल्हा पोलीस दल हे तैनात असणार आहे.
ह्या कालावधीमध्ये आपण सर्वत्र गणेश मंडळांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत, शांतता समितीच्या सदस्यांच्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत आणि सर्वांना शांतता आणि सुव्यवस्थेने बंदोबस्त, त्याचबरोबर हा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडावा याबद्दलचं आवाहन सर्वांना करण्यात आलेलं आहे. ह्या निमित्तानं मी जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व लोकांना गणेशोत्सवाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर गेल्या काही दिवसापूर्वी भाजपा आमदार नितेश राणे यांनी रामगिरी महाराज यांच्यावरून सुरू असलेल्या वादावरती प्रतिक्रिया देताना मुस्लिम समाजाबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. यावरून आता मुस्लिम समाज चांगलाच आक्रमक झाला असून खेड तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते हशमत परकार यांनी ज्यावेळेस तुम्ही काँग्रेसमध्ये होता त्यावेळेस या काँग्रेसवाल्यांच्या समोर पुढे पाठी करत होता, त्यावेळेस तुमचे हिंदुत्व कुठे गेले होते असा प्रश्न उपस्थित करत त्यांनी आग पकड केली आहे. पाहुयात नेमकं काय म्हणाले हशमत परकार.
नितेश राणे हा देरफुट्या मुस्लिम समाजाला बोलतोय की मस्जिद येऊन मारू. अरे तुझी हिंमत आहे काय? पहिले तुझा आवाज बघ ना, कोंबडीसारखा कोको कोको करत राहतोस आणि तू काय बाळासाहेब ठाकरे बनायला चाललास? अरे कधीच बनू शकत नाही. दहा वर्षा काँग्रेसच्या पाठीमागा पाठीशी लोटांगण घालत होतास तेव्हा तुला हिंदुत्व आठवण नाही आली होती हिंदुत्वाची. आता तुला हिंदुत्वाची आठवण आलेली आहे. हिंदुत्व कधीच हे शिकवत नाही. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान तसेच हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व मिळून या देशामध्ये राहतात. आणि तू आता कुठून आलास हिंदू मुस्लिम मध्ये वाद पैदा करणारा? अरे तू काय, तुला काय तू वाटतो काय, तू काय मोठा झालास काय? तू कधीच मोठा नाही होऊ शकत. तू एक चुटी आहे, चुटी. आणि काय फरक नाही पडत तुझ्यापासून. तुला कोण मानत नाही. पत्रकार हसतात तुवर, हा बघा काय बोलतोय, काय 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 करतोय. तेव्हा आठवण ठेव, मस्जिद घुसायची गोष्ट करू नको. या देशात सर्वांना राहायचा अधिकार आहे आणि कुणी कुणाच्या समाजाविरोधात बोलायचं नाही, हे तू आठवण ठेव. आणि कुकू कुकू करू नको. आणि आता आपली दादागिरी आटप, बस झाला तुझा नाटक. आणि मी सरकारला विचारणा करतोय की ह्याच्यावर एफ आय आर काय नाही झाली? दोन तीन जाग्यावर त्या मुंबऱ्यामध्ये लोकांनी एफ आय आर करायला गेले, त्याच्यावरच एफ आय आर झाली उलटी. आणि हा जो कुकुर कोंबडा वाचतोय त्याच्यावर एफ आय आर होईल नाही, कधी होणार एफ आय आर? सरकारने याच्यावर एफ आय आर केली पाहिजे. आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, याला आराटा घाला, याला आराटा घाला. नाहीतर खासदारकी इलेक्शनला बघितल्यावर काय झालंय ते, आमदारकीला याच्यापेक्षा वाईट परिस्थिती होईल. तेव्हा ह्याला आढावा घाला याच्यावर. हे चार लोक आहेत ना, हे तुमच्या पक्षाची वाट लावतात. तुमच्या पक्षाचा आता मतदान बघा, आजच्या तारखेला कुठला हिंदू मुस्लिम हा वाद नाही हे करायला बघत. वाद नको कोणालाच. म्हणूनच या कुकुर कोंबड्यापासून तुमचे हिंदू पण वोट जातील, मुसलमान पण वोट जातील आणि आंबेडकर वोट पण जातील. या आठवण ठेवा आणि याच्या पुढे ह्याच्यावर आढावा घाला.
खेड शहरातील गेली एकोणीस वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गणेशोत्सव साजरा केला जातो. यावर्षी देखील खेड शहरवासियांच्या पसंतीस उतरलेल्या खेडच्या राजाचे आगमन शुक्रवारी मोठ्या उत्साहात झाले. दरवर्षीप्रमाणे यंदाही शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे खेडचा राजा विराजमान झालाय. गणेशोत्सवानिमित्त मनसेकडून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा करणार असल्याची प्रतिक्रिया मनसेचे राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सतत एकोणीस वर्ष या ठिकाणी खेडच्या राजाची प्रतिष्ठापना केली जाते. यंदाचं एकोणीसावं वर्ष आहे. आज आपल्या खेडच्या राजाचं या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आगमन झालेलं आहे आणि याचा सर्व आम्हाला महाराष्ट्र सैनिक आणि खेडवासियांना आनंद आहे. दरवर्षी आपण हा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करतो. तशाच पद्धतीनं याही वर्षी विविध कार्यक्रमांनी सांस्कृतिक वातावरणामध्ये आणि धार्मिक विधींमध्ये या बाप्पाची प्रतिष्ठापना या चौकामध्ये होणार आहे. सतत दहा दिवस दर्शनासाठी आपण खेडच्या राजाला या ठिकाणी यायचं आहे, हे निमंत्रण मी खेडवासी म्हणून आपल्याला देत आहे. या बाप्पाची प्रतिष्ठापना आणि विसर्जन म्हणून मिरवणूक या दोन्ही देखण्या मिरवणुका असतात. यासाठी आपण सर्वांनी या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं या ठिकाणी आपल्याला करत आहे. धन्यवाद.
कोकणात गणेश भक्तांना लाडक्या बाप्पाचे वेध लागले आहेत. गणरायाच्या स्वागतासाठी भक्तगण आता सज्ज झाले. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली शहरातील ओम साई मित्र मंडळ सार्वजनिक गणेश मंडळाचा दापोलीचा राजा ढोल ताशाच्या गजरात आगमनस्थ झाला. सालाबादप्रमाणे याही वर्षी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोषात गणपती बाप्पाची मिरवणूक काढली आणि बाप्पाचं स्वागत केलं. तर उद्या म्हणजे सात सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावरती लाडका बाप्पा विराजमान होणार आहे. दापोलीतील ओम साई मित्र मंडळ दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम सादर करत असतं. याही वर्षी दापोलीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून सामाजिक संदेश दिला जाणार आहे. यात पुढच्या बातमीकडे. महाड तालुक्यातील वीर रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचा भव्य असा लोकार्पण सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिवसेना आमदार भरत गोगावले यांच्यासह बांधकाम विभाग तसेच कोकण रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील या महत्त्वपूर्ण प्रसंगी आपला सहभाग नोंदवला. कोकण रेल्वेच्या या महत्त्वाच्या स्थानकाचे नूतनीकरण झाल्यामुळे प्रवाशांना आता अधिक सुव्यवस्थित आणि सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळणार आहे. विशेषतः या सुधारलेल्या सुविधांमुळे स्थानिकांना आणि पर्यटकांना मोठा दिलासा मिळेल. तसेच कोकण रेल्वे मार्गावरील प्रवास अधिक सोयीस्कर आणि वेगवान होण्याची अपेक्षा वर्तवण्यात आली आहे.
मला सांगायला आनंद होतो, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, उपमुख्यमंत्री आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधलं सरकार हे सामान्य जनतेचं सरकार आहे. सामान्य जनतेचे असणारे सर्व प्रश्न निकाली कसे लागावेत या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करत असतो. कोकण रेल्वे ही अत्यंत महत्त्वाची भूमिका कोकणाच्या विकासासाठी निभावताना आपल्याला सर्वांना दिसत आहे. कोकणामधील सर्व रेल्वे स्टेशन आणि त्यांच्या आजूबाजूचा परिसर हा चांगला झाला पाहिजे, चांगल्या स्थितीत असला पाहिजे, त्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे, पर्यटनदृष्ट्या त्याला एक वेगळं महत्त्व निर्माण झालं पाहिजे, औद्योगिकदृष्ट्या त्याला एक वेगळ्या पद्धतीची चालना मिळाली पाहिजे. या सर्व गोष्टींचा विचार करून पस्तीस रेल्वे स्टेशन जे आहेत त्यापैकी बारा रेल्वे स्टेशन हे सुशोभित करण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाला कोकण रेल्वेने त्याची एन ओ सी दिली आणि त्यामुळे हे सहजपणे शक्य झालं. आपण पाहिलं असेल प्रत्येक रेल्वे स्टेशन हे वेगवेगळ्या तिथल्या असणाऱ्या थीमच्या माध्यमातून करण्यात आलं. तिथला असणारा जो सांस्कृतिक वसा असेल, ऐतिहासिक वसा असेल, तो जपण्याचं काम हे त्या त्या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्यामुळे त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या रेल्वे स्टेशन्सवरती गेल्यानंतर पर्यटकांना एक वेगळ्या पद्धतीचा आनंद हा घेता येईल. रेल्वे स्टेशन्स आणि हा परिसरसुद्धा विमानतळासारखा सुसज्ज कसा होईल यासाठी सुद्धा प्रयत्न सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी केले आहेत. वेगळ्या पद्धतीने काम एका वर्षातच हे सर्वच्या सर्व काम पूर्ण करावं असा संकल्प सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतला होता आणि तो पूर्ण झाला आहे, याचं मला फार समाधान आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी असणारा दुसरा बोगदा आता वाहतुकीसाठी पाच सप्टेंबर रोजी दुपारी पाच वाजण्याच्या सुमारास कोकणात येणाऱ्या वाहनांसाठी सुरू करण्यात आला. गतवर्षी गणेशोत्सव कालावधीत बोगद्यातून हलकी प्रवासी वाहने सोडण्यात आली होती, मात्र त्यानंतर पुन्हा येथील वाहतूक बंद करण्यात आली. बोगद्याचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी वाहतूक बंद ठेवून काम वेगाने सुरू होतं. दरम्यान त्यानंतर यावर्षी पंचवीस फेब्रुवारी पासून शिमगोत्सवापूर्वी कशेडी बोगद्यातून लहान वाहनांना या बोगद्याचा वापर कोकणात येण्यासाठी करण्याची परवानगी देण्यात आली. तब्बल एका वर्षानंतर अपूर्ण असलेला दुसरा बोगदा यावर्षी गणेशोत्सव कालावधीत मुंबईहून कोकणात येणाऱ्या वाहनांसाठी सुरू करण्यात आला असल्यामुळे चाकरमानी आनंदित झाले आहेत. गणेशोत्सव काळात लाखो चाकरमानी कोकण आणि गोव्याकडे येत असतात. या काळामध्ये कशेडी घाटात वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. मात्र आता या प्रवाशांची वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे. चाळीस मिनिटांचं अंतर फक्त दहा मिनिटांत पार करता येणार आहे. सद्यस्थितीत कशेडी घाटाला पर्याय म्हणून बांधण्यात येत असलेल्या दोन स्वतंत्र बोगद्यांपैकी मुंबईकडे जाणारा बोगदा येणाऱ्या आणि जाणाऱ्या वाहनांसाठी वापरण्यात येत आहे. मात्र नव्याने सुरू झालेल्या या बोगद्यात केवळ एकाच मार्गिकेचं काम पूर्ण झालं असल्यामुळे या बोगद्यातून कोकणात येणाऱ्या वाहनांना याचा उपयोग करता येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या महामार्गाच्या पाहणी दौऱ्यादरम्यान कशेडी बोगद्याच्या कामाची पाहणी केली होती. त्यावेळी गणेशोत्सवापूर्वी वाहतुकीस हा बोगदा खुला करून चाकरमानी दोन्ही बोगद्यातून मार्गस्थ होतील असं त्यांनी जाहीर केलं. महामार्ग बांधकाम विभाग आणि ठेकेदार कंपनी यांनी कामाला वेग देऊन दुसऱ्या बोगद्यातील तीन पैकी एका मार्गिकेचं काम पूर्ण करण्यात यश मिळवलंय. पावसाळ्यात दुष्काळ अशी काहीशी परिस्थिती आता म्हाप्रळ बंदरवाडी मोहल्ला येथील मांडलेकर वाडीवरती ओढावल्याचं चित्र दिसून येत आहे. रात्रीच्या अंधारात बंदरवाडी येथील स्थानिक नागरिक पाण्यासाठी वणवण करतायत. महिला आणि पुरुष मंडळी रात्री अंधारात पाण्यासाठी वणवण भटकत असले तरी देखील नळात मात्र पाणी थेंब थेंब येतंय. ग्रामपंचायतीमार्फत जुन्या पाणी योजनेतून पाणी वितरण केलं जातं, मात्र पावसाळ्यात अशा प्रकारची दुष्काळ परिस्थिती निर्माण झाल्याने आता हे नागरिक चिंतेत सापडले आहेत. शासकीय अधिकारी लक्ष देत नाहीत, ग्रामपंचायतीकडून याबाबत कोणतीही उपाययोजना केली जात नाही, योग्य उत्तर मिळत नाही, मग आमच्या बंदरवाडीला पाण्याचा वाली तरी कोण असा प्रश्न स्थानिक नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. याबाबत योग्य कारवाई झाली नाही तर आता आंदोलन करणार असल्याचा अल्टिमेटम या नागरिकांनी दिलाय.
गेल्या पंधरा दिवसापासून आमच्या बंदरालीमध्ये पाणी नाही आहे. मग आम्ही जायचं कुठं, काय करायचं, पाणी आणायचं कुठून, लोकांची गरजा कशी पूर्ण व्हायची? अख्ख्या गावामध्ये पाणी आहे, फक्त मांडलेकर आलीमध्ये पाणी नाही. याचा जबाबदार कोण, याची आम्हाला उत्तरं पाहिजे.
मध्ये पंधरा दिवसापासून पाणी भेटत नाही आम्हाला, त्यासाठी काय करायचं? ग्रामसेवकला फोन लावला तो उडवाउडवीची बाता करतोय, सरपंचाला फोन लावला त्याचा मोबाईल बंद आहे. पंधरा दिवसापासून आम्हाला पाणी भेटत नाही, खूप टंचाई आहे इथं. पावसामध्ये हे आलाय तर गरमीमध्ये काय करायचं आम्ही?
हां, आम्ही सर्व उपस्थित असणारे सगळे मांडलेकर, आळीतले मांडलेकर, आमची ग्रामपंचायतमध्ये काय अंधाधुंदी होते याची काही कल्पना नाही, परंतु पावसाळ्याच्या काळात पण पाण्याची टंचाई आहे की आम्ही ग्रामसेवकांना, सरपंचांना वारंवार सांगून देखील आता या पावसाळ्याच्या महिन्यात जर पाण्याचा पाण्याचा तुटवता आहे तर मग उन्हाळ्यात काय अवस्था होणार आहे, यासाठी आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून फोन करून देखील पाण्याची अवस्था ही आहे. आज पत्रकार इथे उपस्थित आहेत आणि पत्रकारांनी सुद्धा देखील हे पाहिलेलं आहे की नलामध्ये पाणी येतोय का नल सुकेटाक पडलेले आहेत ते.
लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याचा आदर्श खेड तालुक्यातील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College C B S E वेरळमध्ये कसोशीने पाळला जातोय. दरवर्षी विद्यालयात गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी देखील पाच सप्टेंबर रोजी गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी प्रशालेतील सहशिक्षिका माधुरी लेले यांनी इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसोबत अथर्वशीर्ष पठण केलं. तसेच तसेच नर्सरी आणि तिसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी गणपती नृत्य सादर केलं. त्यानंतर या प्रसंगी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. खेड तालुक्यातील वेरळ येथील श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College C B S E वेरळमध्ये पाच सप्टेंबर रोजी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांच्या हस्ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. मोरवंडे येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित Dnyandeep English Medium School C B S E Morwande Boraj येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात दहावी ते बारावीतील विद्यार्थ्यांनी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची भूमिका बजावली. शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शिक्षक दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. जे विद्यार्थी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्या भूमिकेत होते त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन आणि कौतुक करण्यात आले. तसेच शिक्षक दिनाचे औचित्य साधून नववीतील विद्यार्थ्यांनी बनवलेल्या श्रावण सरी या हस्तलिखिताचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन देखील करण्यात आले. तर तिसरीच्या विद्यार्थ्यांनी गणपती नृत्य सादर केले आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी कार्यक्रमाला ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संस्थेचे संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, प्रशालेचे चेअरमन चंदन पाटणे, व्यवस्थापक सदस्य प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे आणि संस्थेचे इतर पदाधिकारी, प्रशालेचे मुख्याध्यापक भरत मोरे यांनी सदर विद्यार्थ्यांचे कौतुक केले.
शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आणि खेड दापोली मंडणगडचे आमदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये माजी नगरसेवक मिनार चिखले आणि शाखा प्रमुख कौशल जाडकर यांच्याकडून गणेशोत्सव दोन हजार चोवीस निमित्त खेड शहर खांबतळी येथील गणेश नगर मंडळातील सदस्यांना टी शर्ट वाटप करण्यात आलं. यावेळी जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, खेड शहर प्रमुख कुंदन सातपुते, उपशहर प्रमुख स्वप्नील सैतवडेकर, माजी नगरसेवक मिनार चिखले, भूषण चिखले, सतीश उर्फ पप्पू चिकणे, सुनील दरेकर, प्रसाद शिगवण, युवासेना शहर प्रमुख सिद्धेश खेडेकर, शाखा प्रमुख कौशल जाडकर, कौशल चिखले, प्रेमल चिखले आणि कार्यकर्ते उपस्थित होते. खेड येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या श्री रामचंद्र धोंडशेठ पाटणे ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक विभाग, कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव माध्यमिक विभाग आणि श्रीमती राधाबाई चंदुलाल शेठ तलाठी ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव उच्च माध्यमिक विभाग या प्रशालेमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. एकशे सात शिक्षक, वीस शिक्षकेतर कर्मचारी, बालवाडीपासून ज्युनियर कॉलेजपर्यंत एकूण एकशे दोन तासिका, त्यांना शिकवणारा विद्यार्थी शिक्षकांचा प्रचंड ताफा असे दृश्य शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवरती ज्ञानदीप विद्यासंकुलमध्ये पाहायला मिळाले. आगीत तापून निघाल्याशिवाय लोखंडाला देखील कणखर पोलादी येऊ शकत नाही याची प्रचिती या ठिकाणी आल्याचं या मुलांनी व्यक्त केलं. प्रशालेत आयोजित केलेल्या या कार्यक्रमाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडकळे, विश्वस्त पेराज जोयसर, दीपक लड्ढा, भालचंद्र कांबळे, संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थापक सदस्य चंदन पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे, रुपल पाटणे आणि सल्लागार मंडळ सदस्य ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या विद्यार्थ्यांचे कौतुक केले. मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांनी नुकताच पूरग्रस्त बडोदे शहर दौरा केला. शेकडो पूरग्रस्तांना किट वाटप केलं. या प्रसंगी राष्ट्रीय सरचिटणीस बडोद्याचे उद्योजक प्रदीप मोरे, राज्य युवा अध्यक्ष प्रतापराव मोहिते, राज्य सरचिटणीस पांडुरंग मोरे, गुजरात महिला राज्य अध्यक्षा कल्पना सुर्वे, राज्य उपाध्यक्ष राजेश साळेकर, बडोदे शहर युवा अध्यक्ष करण पवार, महिला अध्यक्षा सुलभा गरुड, शहर महिला उपाध्यक्षा वैशाली जोशी आणि पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. तमाम शिवसैनिकांच्या प्रेरणास्रोत वात्सल्यमूर्ती स्वर्गवासी मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज शिवसेना खेड शाखा येथे दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेश दादा कदम यांनी उपस्थित राहून मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत त्यांना विनम्र अभिवादन केलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची, तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.